बघा, 16/21च्या 1/4 मधून किती वजा केल्यास बाकी 1/7 येईल असा प्रश्न. लक्ष द्या, सोडवायचा कसा सर? 16/21च्या 1/4 मधून उदाहरणार्थ यक्स वजा केल्यास बाकी म्हणजे येणारं उत्तर 1/7 असेल. ही अशा पद्धतीची मांडणी करा. व्यवहारी अपूर्णांक या घटकावरील हे सर्व प्रश्न लक्ष द्या. हा भाग 4 न गेला म्हणजे 4/21 समोर वजा एक्स बराबर 1/7. आता 4/21 वजा एक्स हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, याचा अंशाधिक रूपांतरण 21 गुणिला एक्स 21 एक्स वजा, त्यामधून अंश वजा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, समोर 1/7. आता 4 वजा 21 एक्स एकटे करा, हे 21 छेदस्थानी असलेले अंशस्थानी मांडा. लक्ष द्या, कारण तर गणितीय दंडक संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते, अंशस्थानी असेल छेदस्थानी मांडावी लागते. ओके, हा भाग जातो 3 न. ओके, म्हणजे 4 वजा 21 एक्स बराबर इथं 3 उरले. लक्ष द्या. आता लेकरांनो, या 3 ला इकडं घ्या, ते वजा स्वरूपात मांडावे लागतात. हे वजा 21 इकडं जाताना अधिक 21 एक्स असे, म्हणजे इथं उत्तर 1 ही वजाबाकी बराबर 21 एक्स, 1 बराबर 21 एक्स. आता हे 21 1 कडे जाताना भागीला स्वरूपात मांडावे लागतात, समोर एकटा एक्स, म्हणजे हे आपल्या प्रश्नाचं काय आहे, उत्तर आहे. 16/21च्या 1/4 मधून 1/21 वजा केल्यास बाकी 1/7 येईल, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, व्यवहारी अपूर्णांक ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या अनेक अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबर्सवर ते प्रश्न जरूर पाठवा. त्या प्रश्नाचं निराकरण तात्काळ केल्या जाईल. ओके.